थाली पूरा ए घुमा देते साले के. Thank you. नमस्कार मित्रांनो, mianilshinde आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. सो आम्ही सध्या आलो आहोत अ, जगदंबा या हॉटेलमध्ये आणि हे हॉटेल आहे आपल्या अ, khed shivapur या ठिकाणी.
खेड शिवा जवळचं लोकेशन आहे khed shivapur toll नाका.
येस, सो आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण या जगदंबा हॉटेलमध्ये काय काय मिळतं आहे आणि कशा प्रकारे इथली टेस्ट आहे आणि कशा प्रकारे इथलं मॅनेजमेंट आहे, कशा प्रकारे काय काय होतं इथे आणि कशी टेस्ट आहे, तर हेच आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सो
आणि चला तर बघूया आपण चव चाखून मटन आणि चिकनची जगदंबा हॉटेल.
येस मंडळी, हे बघू शकताय, हा आहे आपला मुंबई सातारा रोड आणि या मुंबई सातारा रोडला लगतच हा आहे हॉटेल जगदंबा. तर आम्ही इथून चाललेलो आहेत वरती फर्स्ट फ्लोअर. कांदा कांदा. तर मित्रांनो, कसं वाटतं आहे, कसं वाटतं आहे तुम्हाला?
अजून आलं नाही. तो झोपेत आहे.
काय विचारत आहे?
कधी देतोय आणि मी कधी चालू करू?
<laughs> येऊ दे येऊ दे, फक्त ताट आलेलं आहे.
खूप गर्दी राहते ताई.
भाई, पहिला सूप दिलेला आहे आम्हाला. हे स्पेशल सूप आहे
काही ड्रायव्हर सांगतो आम्ही, आम- आम्हाला माहित नसतं काय होतं. आता मटण, आता खाली फक्त मटणच आहे.
मिरचीतलं. हो, बघूया. चिकन मटनची थाली आलेली आहे. कशा प्रकारे मटनची थाली दिलेली आहे. दोन मटन आहे, दोन्ही मटन आहे आणि या दोन चिकन आहे. तो बघू शकता कसलं मटणाची क्वालिटी आहे. भाई, क्वांटिटी पण जास्त आहे, क्वांटिटी पण आहे याला पण. ओ वाव, क्या बात आहे.
अजून वीट रोटी, भाकरी देऊ दादा तुम्हाला.
हा, वीट वीट वीटच.
मला भाकरी. चला या काकांनी.
ते छानच आहे.
पराठा हिरव्या मिरची. तुम्हाला ऐका ना ताई, चपाती आणली तर चालेल का?
येस,
चालेल. मला रोटी.
वीट रोटी इधर भी लाओ, दो ला इधर.
ठेचावाला आहे ना हे?
मला वाटतं आपल्याला हे एक्स्ट्रा दिलेलं टेस्ट करायला.
इधर आहे.
हम्म, क्या बात है. हम्म, सही.
I am very happy.
तर अशा प्रकारे जगदंबाची थाली आहे, मटन थाली आहे आणि इथे आहे चिकन थाली. ठीक आहे. बाजरीची भाकर पण दिलेली आहे, कांदा आहे, तिखट कालवण आहे, प्लस हे मटणाची बघा क्वांटिटी कशी आहे, प्लस आम्हाला हे ॲडव्हान्समध्ये हे सूप दिलेलं आहे.
ए घुमा देते सारे.
खरी मजा अशा खाण्यात मध्ये नाही आहे, अशामध्ये पण नाही आहे, अशी मजा नाही आहे. बघ आकाशासारखी आमच्यासारखी खाण्यात मजा आहे <laughs> चुरून.
पण ती रोटी खाते ना.
हा मग तेच झालं ना. हे बघ ना, अशी दहा तास लागतील अर्ध्या अर्ध्या पीस काढायला. सही आहे. ओके, चिकनचे पीस बघा, मटनचे पीस बघा.
शेवटचं किती वाजेपर्यंत चालू असतं?
ओके, याबद्दल म्हणजे काय वाटतं?
एक नंबर जेवण आहे. सगळ्यांनी येऊन एकदा बाजरी रस्स्यात चुरून खाऊन एकदा बघायची. एक नंबर मटण आणि एक नंबर मसाला आहे.
हो, बाकी गर्दी कसली आहे?
भरपूर गर्दी आहे इथं. सगळ्यांनी, माझा स्वतःचा अनुभव आहे की एकदा ट्राय करावं सगळ्यांनी येऊन इथं.
काय वाटतं मॅडम?
हे बघ, मी कधीच एवढं जेवत नाही तेवढं मी आज जेवली आहे. खरंच मस्त आहे. प्लस त्यांचं मॅनेजमेंट एवढं छान आहे ना, म्हणजे जी एक काळजी, म्हणजे ते प्रत्येकाला, म्हणजे असं प्रत्येक एवढी गर्दी असून थर्ड फ्लोअर पर्यंत आहे त्यांचं, एवढी गर्दी असून पण ते प्रत्येक कस्टमरकडे तेवढंच लक्ष देत आहे.
हां हां
म्हणजे कोणाचं काही संपलंय, कोणाला काय पाहिजे, तेवढंच प्रेमाने, म्हणजे महत्वाचं म्हणजे प्रेमाने विचारतात.
हो,
सो मस्त.
तुम्हाला काय वाटतं?
I am so busy.
हा, खाण्याचा आनंद लुटण्यामध्ये बिझी आहे. <laughs>
खाऊन झालं की नंतर
पहिल्यांदा ट्राय केला आळणी रस्सा, गोबी मिरचीचा, मिरचीचा आळणी रस्सा एक नंबर होता, एक नंबर.
हा, काय वाटतं? हो, अरे भाई धमाल आहे पण. आणि बाकी आता वाजले आहेत रात्रीचे किती?
बारा वाजले.
बारा वाजले आणि भरपूर गर्दी आहे. आता इथे आळणी भात भेटले. बघा आळणी भात कसा आहे यांचं.
भरून आहे. टाक भाऊ, बस बस, thank you. आता बारा वाजलेले आहेत तरी पण गर्दी आहे. आम्ही येताना फोन करूनच विचारूनच आलेलो. हा, ते तर आहे ना, कुठल्या गोष्टीला वेटिंग नाही करावी लागली इथे आपल्याला. हा, प्रॉपर प्रॉपर मॅनेजमेंट. हा,
हॉस्पिटल साडेबारा होत आले.
सो आता साडेबारा वाजलेले आहेत आणि आमचं या प्रकारे इथे जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही इथून निघतोय. तर आज काय आहे?
तुमचा वाढदिवस.
सो आज
वाढदिवसाच्या निमित्ताने ही पार्टी होती आणि आम्ही आता हे हॉटेल बंद करून मग जाणार आहोत.
हा आम्ही झाडू वगैरे करून साफ वगैरे करून जाणार. ठीक आहे, आता बिल करणार आहेत ह्या पेड. ओ सो चलो, आता बिल करणार आहेत पेड. परिषद सर,
काय आहे, बडीशोप आहे. खाऊन कशी गट्टू झाले.
एवढं खाल्ले आहे, चालता आहे ना. बाकी या जेवणाबद्दल म्हणजे जेवणाव्यतिरिक्त भरपूर काही गोष्टी इथे भेटतात. जसं साजूक तुपातला स्पेशल मावा जिलेबी, आईस्क्रीम आणि भरपूर काय आहे. बाकी इथे बघू शकताय काय काय दुकान आहेत. सो मित्रांनो, फायनली आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही इथून निघालो आहे. या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.
Good night.
आज काय आहे?
Happy birthday Anil. Happy birthday.
आम्हाला सांगावं लागतं यार,
Happy birthday भाई.
नाही रे भाई, भाई का बर्थडे हमरे.
काय यार, ही पण विसरली बड्डे माझा. चला, या चांगल्या मुहूर्तावरती काय बोलणार.
हॅपी बर्थडे हवा. Happy birthday Anil.